मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. या मालिकेत सागर, मुक्ता, श्रावणी ही पात्र घराघरात लोकप्रिय आहेत. दरम्यान या मालिकेतील मुक्ता म्हणजेच अभिनेत्री तेजश्री प्रधान हिच्याबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. या मालिकेतील तिच्या अभिनयामुळे ती सध्या ट्रोल होताना दिसते. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानला ट्रोल करणारी मंडळी म्हणतात की ही ओव्हर ॲक्टिंगचे दुकान आहे. कुठल्याही सीनमध्ये ती सेमच रिॲक्शन देते आणि विशेष म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ही लेक्चर का देते हे अजिबात कळत नाही. एकाने तर लिहिलं आहे, तिची ॲक्टिंग आणि लेक्चर ऐकून डोकंच दुखायला लागतं. तर या मालिकेच्या कलाकारांवरच नाही तर या मालिकेवर सुद्धा प्रेक्षक भडकलेले आहेत. या मालिकेत कुठला एखादा चांगला सीन असेल, एखादा चांगला ट्विस्ट असेल तर त्यामध्ये या मालिकेचे लेखक राडा टाकतातच. त्यामुळे चांगली मालिका ही रटाळ होत चालली आहे. काहीतरी चांगलं दाखवा अशी प्रेक्षकांची विनंती सध्या या मालिकेला करताना दिसत आहे. दरम्यान या मालिकेच्याबद्दल सांगायचं झालं तर TRPच्या शर्यतीत अगदी पहिल्या क्रमांकावर ही मालिका होती. सध्या ही मालिका चौथ्या क्रमांकावर आहे. तर या मालिकेतील तेजश्री प्रधानच्या ॲक्टिंगबद्दल तुमचं काय मत आहे, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.